रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका हा एक मोठा प्रॉपर्टी एक्सपो आहे असं म्हटलं तर काही ठरणार नाही एवढं सुंदर हा एक्सपो आपण केलेला आहे हा फक्त एक रिअल इस्टेटचं प्रदर्शन नाही तर नाशिकच्या भविष्यासाठीच्या विकासाची दिशा दाखवणार आणि या शहराला एक नवीन ओळख देणारा असा ऐतिहासिक उपक्रम आहे मला आनंद वाटला ती जे जे त्याचे वेगवेगळे डिझाईन वेगवेगळे अतिशय उत्तम प्रकारच्या आकर्षक स्वरूपामध्ये आपण सादर केलेले तर कसे असते चार भिंती निर्माण केली के ते घर परंतु ते सुद्धा आकर्षक असलं पाहिजे आणि आजकाल सगळ्यांना वेगवेगळ्या सोयी हव्या असतात दोन पैसे असतील आम्हाला स्वतंत्र स्विमिंग पूल हो द्या कॉमन स्विमिंग पूल हो द्या स्पा द्या अमुक द्या अमुक द्या गार्डन द्या सगळ्या अनेक गोष्टींची जे मागणी आजकाल होते आहे हे सगळं पाहता मी जे पाहिलं ते, ते अतिशय चांगल्या प्रकारचे जे डिझाईन आर्किटेक्टर सुंदर आता बाहेरून सुद्धा काही आर्किटेक्ट काम करतो अतिशय चांगला असा हा उपक्रम आहे खरं तर मी जास्त अधिक जास्त बोलायला नको पण मी तुम्हाला सांगतो सगळ्यांना सगळ्या ह्या विकासकांना ज्यांना आपण बिल्डर म्हणतो कृपा करून आतापर्यंत जे आहे नाशिकच्या बिल्डरांच नाव हे चांगलं राहिलेलं आहे ते फसवत नाही सर्टिफिकेट नसताना विकल्याने पळून गेल्याचं होत नाही पण तुमचं हे नाव जे आहे ते कायम राहिलं पाहिजे काही काही गोष्टी आता कानावर यायला लागलेल्या आहेत कृपा करून या गोष्टी टाळायला पाहिजे असे करणारे लोक जे असतील तर त्यांनी तुम्ही सुद्धा जे आहे एकत्र येऊन त्यांना खराब बाजूला चालवलं पाहिजे कारण हे तुमचं नाव खराब करतात मुंबई मला मला माहिती आहे की एकेक अशी होते की काही हजार बिल्डिंग अशा होत्या ऑक्युपेशन सर्टिफिकेट नाही पाण्याचं कनेक्शन नाही पाच पाच माळे खाली आहे आणि पाण्यावरती घेऊन जा वर्षानुवर्ष चाललो होत दहा पंधरा वीस वर्ष बिल्डरांचा पत्ता आला म्हणून बिल्डर हे नाव जे आहे त्यावेळेस अतिशय तुच्छतेने घेतलं जात हा डाग तुम्हाला आम्हाला लागतं कामा नये ओव्हर ट्रेडिंग करू नका त्याचे काय दुष्परिणाम होत आहेत ते आपण पाहतो हे सगळं करत असताना आपल्याला आणि आपल्या कुटुंबाचं आपल्याला चांगलं आयुष्य जगायचं आहे टेन्शन खाली जायचं नाही आपल्याला मी जे काय बोलतोय ते मला सगळ्यांना कळत आहे की काय बोलतोय आणि म्हणून जे काय करा हळूहळू करा चांगलं करा उत्तम करा आणि आपलं अंध्रुव पाहुणाचं बाहेर पसरा एक प्रेमात हा चाललाय आहे नाही ऐकलं सगळ्यांपणा असो आजकाल जे आहेत लोकांना राहायचं म्हटल्यानंतर सगळ्या गोष्टी ह्या असतात मला माहिती आहे मी ज्या वेळेला आपली ते पालकमंत्री म्हणून आलो पहिलं काम केलं तर मुंबई नाशिक फोर लेन झाला पाहिजे नंतर नाशिक पुणे नाशिक वगैरे नाशिक त्र्यंबकेश्वर हे आपण सगळे केले भांडावं लागलं त्यावेळेला कमलनाथ नावाचे एक मंत्री होते युडीचे तिकडे त्यांच्या वेळेला मी भांडल तर माझी तक्रार प्राईम मिनिस्टर कडे झाली पवारसाहेब म्हणाले काय म्हणाल तू तिकडे त्यांनी आपले अस्वास टक्के म्हटलं काय म्हणाल दहा तर खाली तर खालीवर खालीवर खाली ओवर होत वर्ष तर काय बोलायचं तर करून घ्यावं लागलं एक वर्ष आपण काम थांबवलं जोपर्यंत याच डिझाईनचा फ्लायओव्हर होत तो हो नाही तोपर्यंत काम होऊ देणार नाही म्हणून अडून बसतो आपण वगैरे तुमच्या सगळ्या मंदायला पाहिजे काय परिस्थिती आणि हा तो ब्रिज काय अशा दुसरा देशाचा पहिल्या क्रमांकाच हे विचार सेगमेंटल स्वरूपाचा असं काही त्याच्यावर जे आहे तो स्लॅब टाकून झालेलं नाही शंभर टनाची गाडी एकाच वेळेला जाऊ शकते उत्तम प्रकार त्याचं कारण असं आहे की कनेक्टिव्हिटी नसलं तर येईल ग ज्या वेळा मी कॉलेज काढलं म्युन्सिपल सिटी प्रोफेसर लोक यायला तयार नाही म्हणजे चांगले प्रोफेसर मुंबईचे पुण्याचे नाही गे नाशिक लोक तिकडे दिल्ली आणि कलकत्त्यावरून लोक आणले पण आज ती परिस्थिती नाही कारण इथे येणाऱ्या लोकांना चांगली कनेक्टिव्हिटी पाहिजे रस्ते चांगले पाहिजे मॉल चांगले पाहिजे मल्टीप्लेक्स थिएटर्स पाहिजे त्यांना त्यांच्या घरच्या मंत्र्यांना फिरायला पाहिजे चांगल्या गोष्टी निर्माण झाल्या पाहिजे आणि आपण त्या के सगळ्या केल्या आपण एअरपोर्ट तयार केला ने बांधलेला एकमेव एअरपोर्ट या देशात केवळ ऐंशी कोटी रुपया बांधल्या आणि आता तो मोठ्या करण्यासाठी पुन्हा मुख्यमंत्र्यांना सांगितलं की दुसरं टर्मिनल तयार करून द्या कारण कुंभमेळा येतो आणि त्यांनी होता दुसरं सांगतो जी धावपट्टी आहे तीनशे चाळीस कोटी रुपये आपण भारत सरकार करूं मंजूर करून घेतले त्याचा टेंडर सुद्धा निघालं आणि ती धावपट्टी धावपट्टी सुद्धा मजबूत आणि रुंदाता काम सुरू झालेला भाऊ पाटीलच आणि एवढंच नाही तर मंत्री जे हजर आहेत परवाच्या दिवशी एक असा एक आमच्या हम, पुढे प्रस्ताव आला होता सोलापूर, सोलापूर, की सोलापूर पुणे सोलापूर मुंबई ही एअर सर्व्हिस चालवण्यासाठी तिथे सबसिडी द्यायची प्रत्येक सीट मागे तीन हजार दोनशे चाळीस रुपये गॅस फंडिंग अरे म्हंटल तुम्ही तिकडे नाशिक जे आहे आपण मुंबई पुण्यानंतर म्हणतो नेक्स्ट डेस्टिनेशन शहर उत्तर महाराष्ट्राचं प्रमुख शहर आम्हाला सुद्धा ती फॅसिलिटी पाहिजे मग आम्ही नाशिक दिल्ली चालवतो नाशिक हैदराबाद चालवतो बँगलोर चालवतो आहोत आणि तिथल्या तिथे सीएम साहेबांनी सांगितलं त्या अधिकाऱ्यांना त्याप्रमाणे करा आणि त्यामध्ये त्याप्रमाणे चर्चा सुरू सुद्धा झाली त्या अधिकाऱ्यांबरोबर आपण काही शांत बसलेलं आपण काम सुरू आहे टिकवीसाठी सुद्धा आपण मानलो टिकवीचं काम तुम्ही एवढ्या बिल्डिंग बांधाल पाणी तर पाहिजे हवा तर मिळेल पर्यावरण तुम्ही राखलं तर काम सुरू तर त्यातून जे आपलं पाणी आपण नेहमी सांगत आलो मला असं वाटतं साहेब वगैरे आहेत दोन हजार चार सालामध्ये पाच सालामध्ये आपण एक मिटिंग घेतली भारताच्या एका लहान खोलीमध्ये अशोका बिल्डर तुम्ही सगळे होते आणि मी यांना सांगितलं की आपल्याला या शहरामध्ये हे एन्व्हायरमेंट सांभाळायचं पर्यावरण सांभाळायचं बाकी सगळं कुठे मिळेल हे नाही तुम्हाला कुठे मिळणार पण त्याचबरोबर शहराची उन्नती करायची पण मग त्यासाठी काय करायचं दूर फेकणारे कारखाने -कार नाही आता हो। एक आग लागली होती आपल्यापासून दहा पंधरा किलोमीटर जिंदालला काय परिस्थिती झाली होती आज दिवस श्वास भरू शकत नव्हते तिथल्या लोकांना हरवावं लागलं आजपासून नाशकात आलं असेल तर काय परिस्थिती अजिबात मग काय करायचं मग तुम्हाला परमेश्वरांनी टुरिझम रिलीजियस टुरिझम दिलेला आहे आमचे आपण वाढवू त्याच्यासाठी आलेली माणसं जी आहे त्यासाठी आपण आलेला माणस तिथं गेला पाहिजे आपण विनाडोर आता तुम्ही सांगा किती सुंदर सुंदर इंटरनॅशनल क्वालिटी रिसॉर्ट आहेत की नाही गप्चूप गपचू बिहून राहतात तुमच्याकडे आम्ही जातात आकर्षण निर्माण झालं मुंबई नाशिक पुन्हा तयार झाला पुढचा भाग पुन्हा अजून झाला पूर्ण झाला एअरपोर्ट आपण बोट तयार केला बोटी गेल्या होत्या परत आणल्या आता परत पन्नास बोटी आपण घेतो पोल्युशन फ्री हो आता तुझे जे आपल्याला आपल्या घरी कोणाला गेस आपल्याला जागा मिळत नाही सगळ्यात किती त्रास झाला होता आपण आता दहा वर्षानंतर पुन्हा आलेला आहे सी प्लेन्स मेहरबांजी नावाच्या कंपनी बरोबर मी स्वतः अग्रिमेंट केलं त्यावेळेला ते आमच्या गंगापूर मध्ये सुद्धा विमान उतरलं पाहिजे धरणं जमीन सुद्धा ते चेक झालं पाहिजे पाण्यातून सुद्धा ते ऑफ झालं पाहिजे ते महाबळेश्वरला उतरलं पाहिजे ते पुण्याला उतरलं पाहिजे टाकलं काही झालं आणि त्यावेळेस त्यावेळेस हे नव्हते ते म्हणाले आमचं धरण फुटल ते विमान लागलं पाह विमान नाही फुटणार तुमचं धरण फुट राहायला ते आता परत एकदा आहे देवेंद्रजी जे आहे तो कार्यक्रम आणि भारत सरकारने सुद्धा मत घेतलेच कालो त्या त्याचा अनुभव घेतला होता पण अशा नवीन अवलंब तुम्हाला या बोर्ड क्लबला किती वेळ त्याला तुम्ही ओका नाही गेला होता की नाही आमचं पाणी आहे प्यायचं पाणी आहे हे शहरामध्ये जर तुम्हाला तुमची तर इकॉनॉमी वाढवायची असेल संपत्ती वाढवायची असेल तर लोक आले पाहिजेत नवे ते राहिले पाहिजेत फक्त राम गेले गेले परत फायदा काय फायदा आणि म्हणून टुरिझम वाढवायचा मेडिकल टुरिझम वाढवूया एज्युकेशनल करूया आपण आणि शेतीवर आधारित अशा प्रकारचं वाईट वगैरे याच्यावर आपण जोर देतो याच्यातून सुद्धा प्रश्न चांगल्या शाळा आल्या चांगल्या कॉलेजेस आले चांगले हॉस्पिटल आले चांगले मॉल्स आले टुरिझम आपलं वाढत आहे करोनाच्या वेळेपूर्व सुद्धा लोकांनी नाशिककडे धाव घेतली का था। हवा था? चांगली मग ती हवा चांगली तुमचं तुमच्या तो तो आमच्या कामाला आहोत आपण जर कचराच करीत असलो आणि जर कामच करत असलो मग तसं काय राहायचं आहे एन्व्हायरमेंट परंतु गप्पाच राहतील फक्त तुम्ही आम्ही काही करायला नको फक्त जे साफ होते तेव्हा मोकळ्या मजबूत सगळ्या गोष्टी परमेश्वराने सगळं आपोआप दिलेलं आहे आणि तुम्हाला ते मिळत नाही परत केलं तर तिची खर्च केला हजारो कोटी तरी मिळणार नाही ना ना आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत आपण केल्या पाहिजेत आणि करण्यासारखं तर खूप आहे आपण खूप गोष्टी झालेल्या सुद्धा आहेत आपण अंजिनिअर ट्रेकिंग सेंटर केलं संगापूरला आपण रिसॉर्ट केलं आपणच सांगितलं काही लोकांनी जे आहे इलेक्ट्रॉनिक टेस्टिंग लॅब पाहिजे कारण बँगलोर भोपाळ तीन तीन महिने आमचे ऑर्डर होत नाही एका महिन्यामध्ये आपण जे आहे सांगा दिल्ली त्यावेळेला दिल्लीवरून लोक आणले सहाय्य केल्या आता ते तयार होत आहे पासपोर्ट ऑफिस हो आपण त्यावेळेला नाशिकमध्ये हो सप्तशृंगी ट्रॉली ही देशातली एकमेव आहे आणि आता दुसरी जी आहे मलंगड तिकडे कल्याणला मी तिथे नाराज घडला होता मग आता हक्त पूर्ण होईल त्या सगळ्या गोष्टी आपण केल्या पाणी आपल्याला पाहिजे म्हणून आज अनेक आपण वीस वर्ष गुजरातला जाणार पाणी समुद्राला जाणार पाणी आपण अडूया आणि नाशिक आणूया आणि तेच पाणी पुढेच मराठवाड्यात सुरूच आहे समोर म्हटलं त्याचा एक प्रयोग जो आहे तो महाग पाड्याचा अकरा किलोमीटरचा करून एकशे साठ किलोमीटरचा सा कॅनल ठेवल्याला पाणी घेऊ गेला जे होऊ शकत पाणी इकडे येऊ शकतो मी त्यांना जायचं आमच्या मुंबईला एवढे तर करतो करतोच आम्ही आता तो रस्ता वगैरे केला आम्ही सर मशीनचं आहे का आता पडलेलं त्यांना काम द्यायचं आहे फक्त ते पाणी आडवा आणि वेगमुळे जे आहे ते गवत त्याच्यामध्ये फक्त छोटे मोठे भोगले केले पाणी येणार वीगेंडनी सुद्धा त्याच्यामध्ये लक्ष घातलंय स्वतः राहून आणि आम्ही सुद्धा त्याच्यामध्ये लक्ष घालतो आता हे सगळं करत असतं काय पाहिजे